TRF दहशतवादी संघटनेवरती भारताने बंदीची मागणी केलेली आहे. TRFला जागतिक दहशतवादी संघटना घोषित करण्याची मागणी करण्यात येते आहे. भारताच्या मागणीला जगातनं पाठिंबाही मिळतोय. ब्रिटिश लेखक डेव्हिड व्हान्स यांचाही भारताच्या या मागणीला पाठिंबा आहे. या संघटनेने जबाबदारी घेतलेली होती पहलगाम हल्ल्याची आणि त्यामुळे TRF या संघटनेला आता जागतिक दहशतवादी संघटनांच्या यादीमध्ये कुठेतरी त्याचा उल्लेख केला जावा अशी मागणी भारताकडनं होतीये.
Basically, China operates Pakistan as a proxy in the region. So China cannot be trusted in any regard, which is something I would have thought Donald Trump should understand. And so it would be far better if Donald Trump understood India is a bulwark for the West against China. So the more we can help India against Pakistan, the better.
तर दुसरीकडे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्याला मोठा दणका दिलाय. बलुचिस्तानमधील